मंडळी, आपण आहोत वाशिम जिल्ह्यामध्ये आणि आता इथं पहा, एखाद्या ठिकाणी मला हे शेतात पिवळेपणा दिसला बऱ्याच ठिकाणी. तर इथं पहा, पिवळं पडलेलं आहे आणि इथं ठिपके सुद्धा आहे काही पानावर. आता इथं पहा, मी एक झाड माझ्या हातात घेतलेलं आहे, तसं हे झाड मरणारच आहे. तर हे काय आहे? याला म्हणतात सोयाबीनवरील क्लोरोसिस नावाचा रोग. कशामुळे होतो? अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं. कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो आणि हे कशामुळे होतं? एक तर हे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीमुळं ते होत असते किंवा इथं ही जी जमीन पाहिली ते पाणी धरणारी जमीन आहे. या जमिनीमध्ये पाणी जर जास्त आलं तर पाणी धरून ठेवते. मुळा जे आहे अन्नद्रव्य जमिनीतून घेऊ शकत नाही. इथं पहा, मुळावर तुम्हाला थोडंसं दाखवतो बा. मूळ सडल्यासारखी दिसते हे या नखाच्या वर्तमाच्या. तर हे त्याचं मुख्य कारण आहे, अन्नद्रव्य घेऊ शकत नाही, मुळा मरते आणि वर्त अन्नद्रव्याची कमतरता जाणवते आणि म्हणून झाड पिवळं पडते. काय केलं पाहिजे याच्यासाठी? तुम्हाला स्प्रे करायचा आहे. स्प्रेमध्ये काय घ्यायचं आहे? तर तो सिंक 25 ग्राम, फेरस 25 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी हा डोस आहे आणि त्यासोबत तुम्ही वापरू शकता. जर या हाईटचं जर पीक असेल तर पहा मागं, या हाईटचं म्हणजे टीस भरायचं पीक झालं असेल तर सोबत घेऊ शकता Agri Power सफल आणि त्याचा डोस आहे फक्त 25 ते 30 मिलीचा. फांद्याची संख्या सुद्धा वाढेल, झाडात हिरवेपणा सुद्धा येईल आणि हे जे झाड मरणार आहे क्लोरोसिसमुळं हे मरणार नाही. याच्यासाठी तुम्ही प्राथमिक उपचार करून पाहू शकता. काय तर मागं पहा, तुम्हाला डवरे चालू दिसत आहे. हा तुम्ही प्राथमिक उपचार करून पाहू शकता, परंतु याने जर 2 दिवसात 3 दिवसात बरं नाही वाटलं तर मी सांगितलेली फवारणी आवर्जून घेतली पाहिजे. धन्यवाद.